अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील आज सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत ते म्हणाले, फडणवीसांनी इतर मराठा मुख्यमंत्री राजवटीपेक्षा अधिक काम मराठा समाजासाठी केलं आहे. हजारो मुलांना त्यामुळं कामं लागले आहेत. तेच समाजाला न्याय मिळवून देतील.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असतानाही ज्वलंत प्रश्न मराठा समाजाचा तो कसा मार्गीस लावला हे लोकांना आम्ही दाखवतोय, सांगतोय. त्याचबरोबर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी प्रामुख्याने सभागृहामध्ये जाहीरपणे मराठा मुख्यमंत्री असून 12 बलुतेदार आणि 18 पगड जात्यांना न्याय देत असताना मराठा समाजालाही आरक्षण दिल्याशिवाय ते शांत बसणार नाही. जो शब्द त्याला दिला तो शब्द त्यांनी काही प्रमाणामध्ये पूर्ण केला आणि काही प्रमाणात जो शिल्लक राहिला आहे तो यानंतरही त्या ठिकाणी होणार आहे. अशा वेगवेगळ्या विषयावरती घेऊन, म्हणजे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही मतदार बंधूंकडे जातोय. महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताने विजय करून देण्याकरिता आम्ही मतदार बंधू आणि भगिनींना काही गावामध्ये जाऊन भेटून त्या ठिकाणी मत मागण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करत आहोत.
या पत्रकार परिषदेस अमोल शिंदे, दिलीप कोल्हे, इंद्रजित पवार, अनंत जाधव, संतोष पवार, नाना मस्के, सुहास कदम, संजय सरवदे आदी उपस्थित होते.